खोपोली शहरामध्ये डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त केंद्रीय मंत्री रामदास आठवले आले होते. त्यांनी एक्याची साद घालत प्रकाश आंबेडकर यांनी एकत्र यावे, मी चार पावले मागे जायला तयार आहे, असं वक्तव्य केलं होतं. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांनी त्यांचा दावा खोडीत मोडला आहे.
मंत्री महोदय रामदासजी आठवले साहेब खोपोली शहरात आले होते. आल्या आल्याच त्यांनी आपला महायुतीचा प्रचार प्रसारक म्हणून लाडक्या बहिणीवर आमचे कसे उपकार आहेत आणि लाडक्या बहिणीला आम्ही कसे 1,500 रुपये दिले त्याच्याबद्दल उद्गार काढले. परंतु त्याच लाडक्या बहिणीसाठी आपल्या ज्या SC ST समाज कल्याण खात्याचे साधारणतः 700 कोटी वर्ग केले, त्याच्याबद्दल एक तुकार शब्द काढला नाही. आता रिसेंटलीच त्यांच्या भारत सरकारची जी एक आंतरजातीय विवाह योजना आहे ती योजना बंद करण्यात आली. ती बंद करत असताना सन्माननीय आमच्या मंत्री महोदयांना साधा कॅबिनेट मंत्र्यांनी विचारलं देखील नाही. तर ही अशी सगळी परिस्थिती असताना आज ज्या पक्षाने लोकसभेला 38 जागा आणि विधानसभेला 200 जागा, म्हणजे जवळजवळ 15 ते 20 लाख मतदान हा वंचित बहुजन आघाडीकडे असताना ज्या पक्षाने ना लोकसभा लढवली कधी, ना विधानसभा लढवली, ना कुठं उमेदवार देत आणि फक्त प्रस्थापित पक्षांचे प्रचार प्रसार करण्याचं काम ज्यांचा पक्ष करतो त्यांचे नेते सांगतात की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आमच्याकडे आहे, आम्ही अध्यक्षपद सोडतो, आम्ही चार पावलं मागे जातो. पण मला ह्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की महाशय, आपल्या वागणुकीमुळं आणि आपल्या ज्या भूतकाळात आणि वर्तमानातून जे आपण निर्णय घेता त्या निर्णयामुळं चार पावलं नाही तर 40 पावलं समाज आणि समाजाचाही विकास हा 40 पावलं मागं गेलेला आहे. तर बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही विनंती करण्यापेक्षा ज्या मंत्रिपद ज्या खात्याचं तुमच्याकडे आहे त्याची तुम्हाला साधी विचारणा केली जात नाही. प्रथमतः त्या मंत्रिपदाचा आपण राजीनामा द्या आणि येऊन नंतर समाजाला साथ घाला. परंतु हे असं काही न करता आज वंचित बहुजन आघाडीकडे तरुणांचा आणि ह्या सगळ्या आंबेडकरवादी अनुयायांचा जो वाढता कल आहे तो कल लक्षात घेता कुठंतरी या तरुणांना संभ्रम तयार करायचा, कुठंतरी या तरुणांच्या मनामध्ये एक शंका निर्माण करायची आणि मी किती मोठ्या मनाचा आणि ऐक्यासाठी मी किती धडपड करतो हे दाखवण्याचं सातत्यानं हे मंत्री महोदय प्रयत्न करत असतात. परंतु कोणत्याही तरुणांनी यांच्या ऐक्याच्या या अशा वल्गनेला बळी पडू नका. आपला नेता आपण निवडा, बाळासाहेब आंबेडकरांना आपण निवडलं पाहिजे. आंबेडकरवादी विचारधारेचा व्यक्ती, आंबेडकरी विचारधारा चालवणारा पक्ष आपण निवडला पाहिजे. वेळप्रसंगी कोर्टात कोट घालून उभा राहणारा नेता आपण निवडायचा तर कुठंतरी कविता बोलणारा आपण नेता निवडायचा, हा निर्णय आपल्या तरुणांनी घेतला पाहिजे. असा सोमनाथ सूर्यवंशी असो, बौद्धगया महाविहार आंदोलनाचा प्रश्न असो, त्याच्यामध्ये देखील आपण या महाशयांकडून कोणताही तुकार शब्द आलेला देखील नाही. परंतु बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी या प्रश्नाला सातत्याने लढत आहे, रस्त्यावरची लढा लढत आहे, वंचित शोषितासाठी लढत आहे. तर आपण कोणत्याही वल्गना करणाऱ्या नेत्याच्या संभ्रमात न जाता वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांसाठी आपण एकवट व एकत्र याल अशी मी तरुणांना या ठिकाणी आवाहन करतो. jay bhim, जय संविधान.